ओम साईराम मैत्रिणींनो, jayashree fashion hub मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. याच्यासाठी टोटल उंची घेतली आहे साडे चौदा इंच, शोल्डर घेतला आहे पाच इंच, मुंडा खोली घेतली आहे पाच इंच, चे चेस्ट आहे बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग घ्यायचा आहे आठ इंच आणि त्याच्या बाहेर दीड इंच शिलाई मार्जिन, कंबर घेर आहे तीस, तीसचा चौथा भाग साडेसात, एक इंच टक्ससाठी मार्किंग घेऊन साडेआठवरती मार्क करून त्या टेप दुमडून टक्स मार्किंग करून घ्यायचं आहे. लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि दो खालच्याही बाजूला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. दीड किंवा दोन इंच डिपेंड तुमच्यावर आहे. तर या पद्धतीने बेसिक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि बघा कोण्यातून सव्वा इंच घेऊन बॅक मुंड्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला जो आपण मार्किंग केलं त्याच्या वाईज कट करून घ्यायचं आहे आणि यानंतर आता आपल्याला गळ्याचं मार्किंग आहे ते आपल्याला कॅनव्हास पेपरवरती करायचं आहे. तर जेवढी गळा रुंदी आपली येणार आहे तेवढीच आपण इथे गळा रुंदी घ्यायची आहे. म्हणजे समजा अडीच इंच आपल्याला शोल्डर तयार हवा आहे तर शोल्डर तयार जेवढं राहील त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घेऊन उरलेलं आहे ते शोल्डर घ्यायचं, गळा रुंदी घ्यायची आहे. तर इथे आता आपण जेवढी बघा अडी तीन इंच मायनस केले तर दोन इंच पुढच्या बाजूला राहतात, तर दोन इंच इथे गळा रुंदी घेतली आणि गळ्याची उंची तुम्हाला जितकी हवी आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायची आहे. तर उंचीचं मार्किंग करून या पद्धतीने आपण गळ्याचा शेप देऊन घ्यायचा. बाहेरच्या बाजूला एक इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि या पद्धतीने गळ्याचा शेप पाठीमागच्या बाजूला पण ड्रॉ करून घ्यायचा जसा आपण पुढे ड्रॉ केलेला आहे. तर यानंतर आता मेन फॅब्रिकचा पोर्शन आहे तो सरळचा भाग खाली राहील, त्याच्यावरती अस्तर घ्यायचा आहे बघा या पद्धतीने आणि त्याच्यावरती आपल्याला सेंटर मार्क करून सेंटरवरती बरोबर आपला हा कॅनव्हास पेपर जोडून म्हणजे पिनअप करून घ्यायचा आणि व्यवस्थित लाईनवरती आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. यानंतर फक्त अस्तरचा पोर्शन कट करायचा टीपला लागून, टीप कट नाही झाली पाहिजे. आणि यानंतर पाव इंच मार्जिन घेऊन मेन फॅब्रिक अस्तर कट करून घ्यायचं. त्यानंतर सर्व गळ्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अस्तरचा भाग हा आतल्या बाजूला पलटून कडेला काठाची टीप आपल्याला गळ्याला पूर्ण देऊन घ्यायची आहे. तर ही टीप देऊन घेतल्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर हे मोठी पाचची टीप देऊन एकमेकांना जोडून घ्यायचं आणि कडेचा जो एक्स्ट्राचा पोर्शन आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पाठीचे टक्स देऊन आपल्याला पाठीची पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा अशाच भरपूर साऱ्या नवनवीन डिझाईन्स आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. तुम्हाला जर अशा डिझाईन्स बघायच्या असतील, पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच नवनवीन डिझाईन्स मी दररोज चॅनलवरती अपलोड करत असते, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून त्याच्यावरती ऑल बटनवरती सेट करून ठेवा, की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल आणि व्हिडिओ मिस होणार नाहीत.
तर शिलाईशी रिलेटेड खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. त्याचबरोबर शिवण क्लासचे डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, ते सुद्धा बघा. नवीन शिकत असाल तर त्यांचा उपयोग तुम्हाला नक्कीच होईल. त्याचबरोबर शिवणकामाच्या टिप्स म्हणजे टिप्स फॉर बिगनर्स किंवा नवीन शिकत असताना कोणत्या कोणते प्रॉब्लेम्स येतात आणि त्याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीने सोल्युशन काढता येईल, तर या संदर्भाचे डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत. तुम्ही चॅनलला भेट जरूर द्या आणि त्यानंतर तुम्ही सबस्क्राईबही करून घ्या. तर बघा, या पद्धतीने आपण गळ्याला पहिल्यांदा आतल्या बाजूला एक छोटीशी लेस लावून घेतली आणि अगदी बारीक लेस लावून घेतलेली आहे आणि आतल्या बाजूला गोट दिसेल या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बाजूला एक इंच किंवा सव्वा इंच मार्क करून घेतलं. सव्वा इंचावर मार्किंग केलं तर अगदी प्रॉपर शेप येतो. तर सव्वा इंचावर मार्क करून घ्या बरोबर एक लाईन. आणि बघा, ही ब्राऊन कलरची नॉट्स मिळते बाजारात रेडीमेड, तर त्याच नॉट्सपासून आपण ही आजची डिझाईन बनवलेली आहे. युनिक आहे, पहिल्यांदाच तुम्ही या चॅनलवरती अशी डिझाईन बघणार आहात, तेव्हा ट्राय जरूर करा आणि कशी झाली डिझाईन हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, या पद्धतीने दोन दोन इंचाचे तुकडे काढून घेतले आपण आणि ते पूर्ण गळ्याला आपल्याला लावून घ्यायचे आहेत. आणि जो आपला शिल तो पुढचा पोर्शन आहे त्याच्यावरती बरोबर आपली लेस आली पाहिजे या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. बघा, म्हणजे तो जो पुढचा पोर्शन आहे तो कव्हर करायचा आहे आपल्याला लेस लावून. तर अशा पद्धतीने ही लेस आपण लावून घ्यायची. आणि पहिल्यांदा लेस लावल्यानंतर बाजूला जर काही लेसचे जे नॉट्सचे टोक दिसत असतील तर ते कट करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला दुसरी टीप देऊन घ्यायची आहे गळ्याला बरोबर. आणि त्यानंतर ग प्रत्येक त्या लूप्सच्या मध्ये आपल्याला एक एक मणी लावायचा आहे आणि या पद्धतीने नॉट्स लावून ब्लाऊजची डिझाईन रेडी करायची आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या.